विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, बृहन्मुंबई महानगरपालिका यासाठी तुम्ही कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर त्याचं हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी उपलब्ध झाली आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता. याचं जर तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो लॉग इन जर पाहिजे असेल किंवा लिंक जर पाहिजे असेल ना, तर तुम्ही आपला जो व्हॉट्सअप क्रमांक आहे 93, या ठिकाणी लिहितो मी 9356256037 यावर व्हॉट्सअप करा. किंवा डाउनलोड करण्यासाठी जर कोणती अडचण येत असेल तर तुम्ही नक्की विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी डाउनलोड कसं करायचं या सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर हा कॅप्चा टाका, त्यानंतर लॉग इन करा. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आता पेपर जवळ आला आहे म्हणून पॅनिक व्हायचं काही कारण नाही. विद्यार्थी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास केलाच असेल, परंतु तुम्हाला अजून मदत हवी असेल तर लक्षात घ्या, मुंबई शहर व महानगरपालिका विशेष यावर तर आवर्जून प्रश्न येणार आहे. यावर आपल्याकडे 500+ प्रश्न आहे, याचं ई बुक आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यासोबत तुमच्यासाठी 25 ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी आपण तयार केल्या आहेत. ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी कसं राहील, टायमर राहील. या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. DnyanVandana Educator हे जे ॲप्लिकेशन आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे किंवा व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करेन. प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड केलं तर आपल्याला माहीत असेल ज्या पद्धतीने एक्झाममध्ये टाईम असतो, तुम्हाला क्वेश्चन अटेम्प्ट करायचे असतात त्या पद्धतीने अटेम्प्ट करा. 25 ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी दिले आहेत. याची जी प्राईस आहे ती फक्त 100 रुपये आहेत. आणि लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला ऑल इंडिया रँक देखील विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. जेवढ्या मुलांनी दिले त्यापैकी तुमचा रँक काय हे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघायला भेटेल. ज्यांना ही पाहिजे असेल त्यांनी घ्या. त्यासोबत जर तुम्हाला फक्त सामान्य ज्ञान पाहिजे असेल तर यामध्ये मुंबई शहर व हे तर ॲड केलंच आहे 100 रुपयाचं. त्यासोबत इतिहास, समाजसुधारक, भूगोल, भारतीय राज्यव्यवस्था, सामान्य ज्ञान आणि सामान्य विज्ञान, त्यासोबत मुंबई शहर आणि हे असे एकूण 4650 प्रश्न तुम्हाला बघायला भेटतील. याच्यातले प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला ऑनलाईन टेस्ट विद्यार्थी मित्रांनो भेटेल. ऑल इंडिया रँक देखील अवेलेबल आहेत. ई बुक आणि ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत. प्राईस फक्त 199 रुपये ठेवली. तुम्ही काय करायचं, ॲप डाउनलोड करायचं. सुरुवातीला तुम्ही कंटेंट देखील बघू शकतात की आपल्याला काय कंटेंट भेटेल, त्यानंतर तुम्ही परचेस करू शकता. त्यानंतर एक कंप्लीट पॅकेज या ठिकाणी आपण घेऊन आलो आहोत. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान भेटेल, सर्व प्रश्नपत्रिका भेटतील, चालू घडामोडी प्रश्न भेटतील, मराठी व्याकरण भेटेल, इंग्लिश ग्रामर भेटेल, ॲप्टिट्यूड आणि मुंबई जिल्हा विशेष प्रश्न हे कंप्लीट पॅकेज तुम्हाला 500 रुपयाला भेटेल. हे सोडून जर तुम्हाला फक्त पर्टिक्युलर विषय पाहिजे असेल, जसं चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर किंवा पर्टिक्युलर, तर तो देखील आपल्या ॲप्लिकेशनवर आहे. तुम्ही सुरुवातीला ॲप्लिकेशन डाउनलोड करा, त्यामध्ये फक्त मोबाईल नंबर आणि OTP टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोर्स परचेस करू शकता. या पद्धतीने गुगल प्ले स्टोअरवर तुम्हाला DnyanVandana Educator हे ॲप्लिकेशन विद्यार्थी मित्रांनो भेटून जाईल. तर डाउनलोड करा. लक्षात घ्या, 100 रुपयामध्ये तुम्हाला 500+ प्रश्न भेटतात. आणि लक्षात घ्या, उद्या आपण एक ऑफर ठेवणार आहे, त्यामध्ये 50 रुपये डायरेक्टली ऑफ करणार आहे. उद्या दिवसभर ती ऑफर असेल, त्यामुळे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याचे जे डिटेल आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. या पद्धतीने तुम्हाला तुमचा रँक कळेल, या पद्धतीने तुम्ही समरी बघू शकतात, किती मार्क पडले, कोणतं आपलं चुकलं, या पद्धतीने तुम्ही सर्व बघू शकता. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर लक्षात घ्या, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. उद्यापासून आपण डेली बेसिसवर चांगले उपयुक्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. Thank you.